हाय हॅलो नमस्ते. तर बघा आज आम्ही आलो इकडे बांधकामावरती. तर बांधकामावरती आज सुरू करणार आहेत वीट बांधकाम. आणि मी साडी बिडी घालून का आले तर आम्ही चाललोय देवदर्शनाला आणि गावाला, मामाच्या गावाला. तर म्हटलं जाता जाता आधी पूजा करायची. इथं बांधकाम आज सुरू होतंय. हा आहे पहिला फ्लोअर, खाली आहे ग्राउंड फ्लोअर, हा त्याच्यावरचा फर्स्ट आहे. तर खाली तर काही बांधकाम नसणार आहे, म्हणजे थोडंफार येईल, पण बांधकायला सुरुवात करायची इथून फर्स्ट फ्लोअर पासून. तर आज पूजन आहे फर्स्ट आणि इथून आम्ही जाणार थेट गावाला. तर असंच पुढे कंटिन्यू बघा. तर बघा किती सारी गँग आहे इकडे. शंभू, सिया, बॉबी यांची चालली मस्ती आणि इकडे ह्यांचं चाललंय हे. नाही जाताना जाताना आता काहीच नाही. चल मंदिरात आलोय दर्शन घ्यायला आणि गाडीत उतरलं की शंभूचं चालू झालं हे घ्यायचं ते घ्यायचं आहे.
चल येताना घेऊ. मंदिरातून आले, मंदिरात नेऊन देत नाही, परत फेकून देते ते.
तेवढ्यासाठी आलाय का तू?
अरे घेते ना मी तुला, चल ना येताना घेऊ.
नंतर जाताना चल. मी आलोय भुलेश्वरला आणि झालं असं आम्हाला वाटलेलं आज गुरुवार आहे, पण तरी पण आज गर्दी आहे खूप सारी, म्हणजे खूप जास्त नाही पण खूप साऱ्या गाड्या आहेत बाहेर. आता आतमध्ये गेल्यानंतर कळेलच की किती गर्दी आहे काय. आणि त्यातनं सिया पण आली ह्यावेळेस. नको सगळे घ्या घ्या म्हणतायत, म्हटलं मंदिराच्या तिथं जाऊनच घ्यायचंय डायरेक्ट. तर आता लाईन लागून दर्शन आहे का काय माहिती, अजून आम्हाला इथून बरंचसं पुढं जायचंय गावाला, पण आता किती वेळ लागतोय माहित नाही. इथंच वाजायला जवळपास सव्वा पाच झालेत.
वाजवलीच पाहिजे का?
मग वाजवलीच पाहिजे घंटी.
एवढी लावली तर वाजवलीच पाहिजे.
मंदिरात आलो आणि खूप वर्षांपूर्वीचं जुनं पुराणं मंदिर आहे. कदाचित आतमध्ये गाभाऱ्यात मोबाईल अलाउड नसेल, असेल तर दाखवूयातच. चला.
हे मूर्त
हो, ह्या मंदिराच्या सगळ्या मूर्त्या तोडलेल्या आहेत, म्हणजे प्रत्येक मूर्तीचा कुठला ना कुठला पार्ट तोडलेलाच आहे.
तोडून टाकलेलं आहे.
मंदिराच्या इथं बाहेर प्रसाद वाटप आहे, खिचडीचा प्रसाद आहे छान मस्त असा. आणि प्रसाद डावलून कधी जायचं नसतं, तर आम्ही सगळे बसलो इथं प्रसाद खायला. <laughs> तर अशा प्रकारे आम्ही पोचलेलो आहे घरी. जवळपास वाजले साडेसहा आणि मला रील बिल काढायची होत्या, पण जवळपास सूर्य गेलेला आहे, दिवस मावळला आहे, तर आता काहीच निघणार नाही, आहे का नाही? <laughs> चला.
माझा चेहरा ना सुकलेला आहे, ते जरा थोडासा तापच आहे ना.
हा, इकडं धारा काढायचं चाललंय, हा मशीनने काढतोय आणि इकडं बायकोला हाताला हाताने काढायला लावलं, कामाला लावलं तिला.
हा आणि त्यो
ती बिचारी हाताने काढते आणि हा इथं नुसतं मशीन लावायचं काम करतोय.
हा आणि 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 ही आली इथं व्हिडिओ काढायसाठी आई ती.
ह्याला काय अर्थ आहे, उलट आहे का नाही, चुकीचं आहे. आणि मी आले व्हिडिओ काढायसाठी, करणार तर काहीच नाहीये, फक्त ऍक्शन करणार.
हा बरं ठीक आहे, त्याला माझं दुःख कळलं, माझा चेहरा सुकल्यासारखा वाटतोय त्याला.
होय हा बरोबर आहे.
त्याला
आठ वर्ष झाले ह्यांचा चेहरा सुकलेलाच भाऱ्या जवळपास.
हा नाही तर आठ वर्षाच्या आधी आधी माहिती त्याला किती फुललेला होता.
टवटवीच गेली पूर्ण चेहऱ्यावरची. आधी लय फुललेला होता, आता टवटवीच गेली पूर्ण.
लय लांब बसले.
जमल का? जुळल का नाही?
जुळतंय जुळतंय.
लय लांब बसली, पुढं सर जरा.
ते उलट ऍक्शन केल्यावाने वाटतंय, वाटत नाही.
हा पुढं सर, सर अजून पुढं, सर अजून पुढं, मारू
हा बस की.
पाय उचल ना, नको मारून लागते जोरात.
दे लात. नाही असू दे, मारू दे.
तिकडून काढा की असं. हे असं असं असं.
जमतंय का?
असं का?
हा हा बरोबर तसं.
हा शाबास. अरे जमतंय की.
हा.
जमली धार काढायला, जमली फायनली.
जमली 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 जमली. व्हिडिओ साठी किती दूध काढलं?
पावशर पावशर दूध काढलं, पावशर
अच्छा गावात पावशर दोन गोटात संपल ते शंभूच्या पावशर.
<laughs> काढलं ना तेवढं तरी.
हा जमलं जमलं.
मग जमते.
जमतंय की तुला?
मला वाटतं आपण पण गायांचा गायांचा बिझनेस चालू करावा, टेरेसला चढवावं.
गाय घ्यायच्या का टेरेसला?
होय भान्या?
टेरेसला जमल का रे आम्हाला गोटा बांधायला? परवडल की. एकात खायला घालायला.
चपाती भाजी नाही होय खात?
चपाती भाजी नाही खायच्या का?
चपाती भाजी चालू आहे का नाही?
सकाळी चपाती भाजी, संध्याकाळी भात खात्यान.
पण टेरेसला जाणार कशा त्या?
हा लिप बसू की त्यांना.
काय काय कोण आहे तू? डिम्पल. डिम्पल बघा, मी नवीन चेहरा दिसतोय ना, ती बघा ना किती छान रडती.
तिच्यावर अरे रडती काय ती?
हा रड, अयो कसली भारी रडती.
अरे हे नको रडू, नको रडू.
अयो नाही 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 तुला ना तुला ना ए काय खाल्लंस तू?
विचार काय खाल्लं त्याने?
भाकर चपाती खाल्ली त्यांनी. आणि आम्ही आले आल्या बसतोय चिक खायला. चिक म्हणजे की खरवस, जे की माझं लय आवडीचं आहे. आल्या आल्या प्लेट भरून खरवस घेतलाय खायला मस्त.
लय आवडीचे. हा
आल्याचं चीज झालं खरवस भेटला तर.
चीज नाही खरवस आहे ते.
हो की, पण आल्यासारखं चीज झालं खरवस खायला भेटला.
नाही नाही तरी पण चीज नाही ते खरवस आहे.
आणि आणि भाकर चपाती खाल्ली. भाकर चपाती काय विषय सांगा?
भाकर चपाती, भाकर बघ भाकर चपातीचा जोर कसा आहे, कसा आहे जोर?
किती मस्ती करतोय, किती मस्ती करतोय रे आगाव.
ऐ बघ ते जोर कसा लावतोय भाकर चपातीचा.
शेमडी धर का
डिलिव्हरी झाली.
गाया लय त्यांच्याकडं. म्हटलं महिन्याला एक एक डिलिव्हरी होत असन आणि चिक खायला भेटत असन.
हम्म हम्म
तिला म्हणलं नॉर्मल डिलिव्हरी होती का सीझर होतं गाईचं? नॉर्मल होती होय. मला वाटलं सीझर होतंय काय.
नॉर्मल होय. सीजर करायचे असलं ना ह्या डॉक्टरला बोलवा.
मला बोल.
हा हे करून दिल सीजर गाईचं. तर बघितलं असेल तुम्ही ह्यांना पण इन्स्टावर.
हा इन्स्टावर, युट्यूबला पण बघितलं, शॉर्ट वगैरे असतात ना युट्यूबला, युट्यूब वरती पण बघितलं असेल.
तर हा
आता मी नाव नाही सांगणार तुम्हाला ते कोण आहेत काय, तुम्हीच मला कमेंट मध्ये नाव सांगायचं की हे नक्की कोण आहेत आणि तुम्ही कुठं बघता ह्यांना, इन्स्टाला बघता की युट्यूबला, हे तुम्हीच सांगा. चला तर बघा फायनली आता आम्ही घरी पोचलोय आणि घरी पोचायला वाजले जवळपास रात्रीचे अकरा.
तर बघा मी घरी पोचलेलो आहे. हे फिक्स असतं, फक्त टाइम चेंज होत असतो.
आणि हा तर हे वाक्य फिक्स असतं, कुठं जेव्हा जाऊन येतो तेव्हा फक्त मधला टाइम चेंज असतो, है ना शंभुडी?
हे बॉल कुठं तुझा इकडं?
त्याचा बॉल कुठेही असतो, म्हणजे अं, एक सांगायचं राहिलं, त्याचा बॉल आहे ना मला पिठाच्या डब्यात सापडला. गव्हाचा पिठाचा डब्बा होता माझा, त्याच्यात बॉल होता.
कुठला हवाला?
हा तोच रबरी रबरीच बॉल पिठाच्या डब्यात.
अरे खरंच की बघ, हो पांढरा झालाय पीठ.
हा हा बघा की पिठाच्या डब्यात.
तुझ्या पप्पाने टाकलेला का?
सकाळी मी चपातीला ह्याला टिफिनच्या वेळेस पीठ काढत होते तेव्हा म्हणलं याच्यात बॉल कसं काय आला?
ते साडेसतरा ते दळलेलं ना, त्याच्यात गेला चुकून बॉल.
चुकून चुकून त्यात गेला का आणि तो इकडं आला.
अरे कशातच नाही, साडेसतरा दळण दळलेलं ना त्याच्यात गेला. मग त्या मशीन मध्ये गेलो आणि त्यातनं बॉल पिटा त्या the
हा का machine मध्ये गेलता का बाबू? नाही आहे ना
हा.
हा.
मशीन मध्ये नाही,
मग
मग कशा
मशीन मध्ये नाही, ते पीठ बाहेर काढलं ना मग गेला.
अच्छा.
अरे मग रताळे तू कशाला घेऊन कशाला गेलेला तिकडे बॉल? हा.
एक मुलगा लय नॉनसेन्स आहे आमचा.
तिथंच मिळला ना मग.
तर बाबुडी होमवर्क करायचा आहे, कारण हा जेव्हा स्कूलवरून आला तर आम्ही लगेच ह्याचं आवरून आम्ही गेलेलो तिकडे गावी आणि छान
कळलं का?
ते स्कूलचं.
झालं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवदर्शन पण छान झालं. तिथं आपले खूप सारे फॅन्स पण भेटले, खूप भारी वाटलं बोलून सगळ्यांशी. काहींना ब्लॉगमध्ये घेतलं, काहींना नाही घेतलं असं. तर आणि झालं असं की मस्त झालं. म्हणजे गावी पण गेलो, थोडा वेळ थांबलो, पटपट सगळ्यांच्या भेटीघाटी घेतल्या. परत नंतर ते दादा आणि ते होते जे की त्यांचे पण रील्स असतात, तर त्यांच्या घरी गेलो, त्यांना पण भेटलो. मग तिथून परत निघालो. ते फायनली आता पोचलो अकरा वाजता. आहे ना बाबुडी?
ए हलमना कुठे यायचं?
एल्मनॅकमध्ये चेक करायचं त्याचं.
अरे पण कुठे आहे?
एल्मनॅक नाही आणलंच का आज?
हे आणलंय की.
असं कसं काय नाही आणलं?
बघा बघा, तिथं मी काढून ठेवले मला वाटते हॉलमध्ये सोफ्यावरती. तर आता शंभुडीचा काही होमवर्क दिलेला असेल तर तो कंप्लीट करायचा आणि मग झोपायचा. चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. Tata, bye bye, good night, see you.
See you. See, see.